जिथं तुमच्याकडं राहायला घर नव्हतं असं म्हणतात चष्मा विकायचे चौकात, ज्या चौकात तुम्ही चष्मा विकत होता त्या चौकामध्ये चौदा चौदा कोटी रुपयांची बिल्डिंग तुम्ही खरेदी केली असं आम्हाला ऐकायला मिळतंय. कळलं आता बघू. या सगळ्या गोष्टी, वाहनं आली काय, ट्रॅव्हल आल्या काय, या सगळ्या गोष्टी असताना आमचं म्हणणं तुमच्या संपत्तीला नाही. तुम्ही हजार कोटीचे दहा हजार कोटीचे मालक व्हा, पण माझ्या संभाजीराजांसाठी तुम्ही जी अनाजी पंताची भूमिका घेतली ही भूमिका आम्हाला शंभर टक्के मान्य नाही. त्या संभाजीराजा, माझ्या छत्रपती संभाजीराजांचा सुद्धा मंत्रिमंडळाचे एक अनाजी पंत होता. जसं मगाशी सर म्हणले म्हणले बुटातला खडा, बुटातला खडा रुजतो, बूट त्याचा असतो, माणूस असतो, पण त्या खड्यामुळं माणसाला लंगायला लावतो. पण या माणसांमुळं संभाजीराजांच्या समोर खोटी खोटी ती ही दाखल केली. काय म्हणतो आपण त्याला साहेबजी, सर्वे रिपोर्ट. ह्या मतदारसंघात एवढ्यानं स्वराज्य पुढं आहे, त्या मतदारसंघात एवढ्यानं स्वराज्य पुढं आहे, अमकं झालं तमकं झालं, असे खोटे रिपोर्ट माझ्या संभाजीराजांच्या समोर दाखवले. आणि संभाजीराजांना सगळीकडं हे सगळ्या गोष्टी कानामध्ये काय काय सांगून मिसगाईड करण्याचं काम माझ्या राजांना ह्या माणसानं केलंय. संभाजीराजेंसारखा चारित्र्यवान, धैर्यवान, शिवाजी महाराजांच्या आणि संभाजी महाराजांच्या, शाहू महाराजांच्या रक्ताचा विचाराचा वारसदार या महाराष्ट्राला हवाय. हा महाराष्ट्र संभाजीराजांची वाट बघतोय आणि ही वाट बघत असताना अशा माणसांमुळं जर का माझ्या राजाची बदनामी होत असेल तर आम्ही ती बदनामी आता सहन करणार नाही. का सहन करायची आपण?
नाही.
आम्ही ती बदनामी आता सहन करणार नाही. जिथून स्वराज्याची सुरुवात झाली, जिथं स्वराज्याची पहिली शाखा झाली, त्याच तुळजापूरच्या तुळजाभवानीच्या आशीर्वादानं आज अशा माणसांना बाजूला काढण्यासाठी तुम्हाला दिलं जबाबदारी दिली. एक शेवटचा मुद्दा फक्त मांडायचा आहे. तुमच्यावर जबाबदारी दिली कुठली? कॅप्टन म्हणून अख्ख्या महाराष्ट्राची महाराष्ट्राची जबाबदारी दिली. आणि महाराष्ट्राची जबाबदारी देत असताना ज्या पुण्यात धनंजय जाधव राहतात, ज्या पुण्यामध्ये ज्या भागात राहतात, तिथला तालुका अध्यक्ष स्वराज्याचा दिला नाही वकील साहेब, त्या पुणे जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख सुद्धा दिला नाही स्वराज्याचा यांनी. मग तुम्ही स्वराज्य कसे वाढवणार होतात? आज किती जिल्हाध्यक्ष केले, किती तालुका अध्यक्ष केले, किती महानगरपालिकेचे अध्यक्ष केले, किती नगरपंचायतीचे अध्यक्ष केले तुम्ही, किती आघाड्यावरती तुम्ही पद नेमली. अहो आम्ही लाज वाटायला, आम्ही आणि महेश भैया शंभर वेळा त्यांना म्हणलो की सरचिटणीस साहेब आमची जिल्हा प्रमुख आहे तरी मिटिंग घ्या राव.
एक मिटिंग सुद्धा ह्या माणसाने घेतली नाही. पक्ष स्थापन झाल्यापासून एक मिटिंग सुद्धा घेतली नाही. पण हा असा आणायचा जेणेकरून माझ्या एकट्यावरच पक्ष चालतोय, सोशल मीडिया सगळी एकट्यानं हँडल करायची, माणसं किती का असणार एकटाच दिसला पाहिजे. ऐंशी टक्के एकटा आणि राजेंना वीस टक्के काय काय कार्यक्रमात ह्यांनी दाखवलं. म्हणजे तुम्ही कशासाठी आला होतात पक्षामध्ये, तुम्ही संभाजीराजांच्या सोबत कशासाठी फिरत होतात, याचा उद्देश आम्हाला कळायला कधी सुरुवात झाली, ज्या वेळेला ह्यांनी भाजपची, ज्या वेळेला ह्यांनी ते प्रचार सुरू केले, भाजपच्या लोकांचे फोटो यायला सुरुवात केले, ज्या वेळेला कोट्यावधी रुपयांचा सुरुवात सुरुवात केला. त्यामुळे धनंजय भाऊ, तुम्ही ही जी तत्परता गेवराईसाठी दाखवली, जी तत्परता तुम्ही धानोरी आणि तिथल्या मतदारसंघामधून आमच्या पूजाताईला नगरसेवक करण्यासाठी दाखवत आहात ना, ती तत्परता जर का या स्वराज्यासाठी दाखवली असती ना, तर महाराष्ट्रामध्ये पंधरा ते वीस आमदार माझ्या छत्रपती संभाजीराजांच्या पाठीमागे उभा राहिले असते. ही घाण तुम्ही केली आहे. त्यामुळे राजेसाहेब तुम्ही आम्हाला शिव्या द्या, मला माहिती आहे सगळं झाल्यानंतर मला शिव्या खाव्या लागणार आहे, आम्ही शिव्या खायला तयार आहे, पण हा बुटातला सराटा काढायचा का नाही, हा बुटातला सराटा काढायचा का नाही हे राजेंनी आपल्याला सांगितलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला संभाजीराजे तुम्ही आम्हाला पाहिजे, तुमचा चेहरा आम्हाला पाहिजे, छत्रपती रक्त आम्हाला पाहिजे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्याला बाहेर काढाव्या लागतील. सगळ्या गोष्टी संभाजीराजेंच्या सोबत आम्ही आम्ही दलालाच्या सोबत नाही. आपण दलालाच्या सोबत आहे, राजेंसोबत आहेत? आम्ही राजांच्या सोबत आहे. आम्ही दलालांच्या सोबत कदापि कधी येऊ शकत नाही. आम्ही स्वस्त बसणार शंभर टक्के नाही.
आज हे जे स्वराज्य वाढत होतं ते स्वराज्य पहिल्या स्टार्टला जेवढ्या वेगानं वाढत होतं, महाराष्ट्राला एक स्वप्न पडलं होतं की या महाराष्ट्राचे आगामी मुख्यमंत्री हे छत्रपती संभाजीराजे होणार आणि छत्रपती संभाजीराजे ज्ञानवंत, यशवंत, कीर्तिवंत, छत्रपतींचा वारसा जपणारे छत्रपती संभाजीराजे आज या महाराष्ट्रातल्या दौऱ्यावर आपल्याला निश्चितपणे वाटत होतं. परंतु हे जे स्वराज्य आहे हे स्वराज्य खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ आणि बाजी घोरपडेसारख्या माणसामुळं, ह्या गद्दारामुळं हे स्वराज्य लयास गेलं होतं. राजांनी त्यावेळी सांगितलं होतं, ह्या गद्दारांचा निपात केल्याशिवाय, गद्दारांचा चौरंग केल्याशिवाय हे स्वराज्य वाढणार नाही. असं जर सगळे गद्दारी कराले तर हे स्वराज्य रसातळाला जाईल आणि रसातळाला घालवण्याचं काम या धनु जाधवाने केलेलं आहे. तर या जाधवाची लवकरात लवकर हकालपट्टी झाली पाहिजे, तर आणि तरच या महाराष्ट्रातलं स्वराज्य वाढल, एवढंच या प्रसंगी सांगतो.
आज जर बघितलं तर या धनु जाधवाची आम्ही नियुक्ती केली होती. हे धनु जाधव आमच्या छावा संघटनेमध्ये एकोणीसशे दोन हजार एक मध्ये आले होते. त्यावेळी आम्ही हकालपट्टी केलेला माणूस आज हा स्वराज्यामध्ये आलेला आहे. आणि स्वराज्यामध्ये हकालपट्टी करून सुद्धा या माणसाच्या मागे साधे वीस माणसं नाहीत, वीस माणसं हुडकून दाखवा, मी तुम्हाला सांगतो. पण या माणसाला महाराष्ट्राचं सरचिटणीस केलं आणि इथंच खऱ्या अर्थानं या स्वराज्य पक्षाचा घात झाला असं मला वाटतं.
छत्रपती संभाजीराजेंच्या माध्यमातून आम्हाला राजेंवर प्रेम आमचं आयुष्यभर राहील. राजेंचा चेहरा आम्हाला महाराष्ट्रामध्ये कायमस्वरूपी बघावा लागेल. आमचं मत नाही, आमचा अधिकार नाही कुणाला काढून टाकावं, कोणाला हकालपट्टी करावी, आमचा अधिकार नाही. राजेंचा निर्णय सर्वस्वी राहील. आयुष्यभर पद राहील ना राहील, काय होईल ते होईल, पण आम्ही संभाजीराजेंच्या सोबत शंभर टक्के राहू एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. जय स्वराज्य, जय महाराष्ट्र, जय शिवराय.